सध्या तुमच्या तालुक्यामध्ये काय परिस्थिती आहे?
5 वर्ष झाले ते दिलीप जाधव, अमित भाऊ जनक यांच्या गटाच्या मार्फत हे मालेगाव तालुका त्यांच्या ताब्यात असल्याकारणाने त्यांचा काही विकास त्यांनी घडविला नाही. पण त्यांनी काही त्या मालेगाव तालुक्याचा काही असा विकास चांगल्या पद्धतीने काही घडविला नाही. आमच्या तरी अशा मताने आता नवीनमध्ये नकुलदादा देशमुख यांनी जे काम हाती घेतलेलं ते सक्सेस करून दाखवले. अजून पदावर नसताना बी आता ते पदावर जर गेले तर याच्यापुढे भरपूर कामं करतील अशी आमची अपेक्षा आहे. म्हणून आम्ही आमची भरभराटीने मतदान आमच्या सहकार्याने किंवा आमच्या जेवढं मदतीने होईल तेवढं आम्ही नकुलदादा देशमुख यांना मतदान करू हे निश्चित आहे. आम्ही पाटील जरी आहे तरी पण आम्हाला त्या माणसाच्या कामाबद्दलचं गर्व आहे.
युवा आमदार म्हणून तुम्ही कोणाला मतदान करणार, नकुल दादांना की अमित दादांना?
नकुल दादांना.
म्हणजे आर्थिक त्यांना मदत झालेली आहे या पैशांमुळे. 1,500 रुपये महिना आम्हाला मिळत आहे. तर आम्हाला सख्या भावानं काय एवढा महिना हे दिला, चाळीस साडी चोळी आम्हाला घरात मदत खूप झालेली आहे. तर आम्हाला असे आम्ही अपेक्षा करतो की आम्हाला ही योजना कधीच बंद पडली नाही पाहिजे. नकुलदादांनी आम्हाला सभागृह दिलेला आहे आमच्या समाजासाठी, मातंग समाजासाठी भरजहागीरमध्ये. आणि परत आमचे अण्णाभाऊ साठे भारतरत्न पुरस्कार आम्हाला दादांनाच प्रयत्न केले भाजप सरकारला, देवेंद्र फडणवीस साहेबांना, आणि आम्हाला अण्णाभाऊ साठे भारतरत्न पुरस्कार आम्हाला अण्णाभाऊ साठेंना मिळवून दिला. तर धन्यवाद आमचे दादाबद्दल पण आणि भाजपबद्दल पण. आम्ही भाजपचेच आहोत आणि आम्ही वोटिंग कमळच करणार.
अमित दादा की नकुल दादा?
नकुल दादा, नकुल भाऊ.
नकुल भाऊला काहून?
सर्वांचे भाऊ, कारण कसं आहे माहिती आहे का, मनमिळाऊ आहेत आणि ते कामंसुद्धा, विकासाचे कामंसुद्धा करू शकतात अशी मला त्यांच्याकडे अपेक्षा आहे. म्हणून मला नकुल दादा आवडतात आणि माझा अधिकार मी त्यांना दिला आणि भविष्यात त्यांनाच दिला.
रिसोड मालेगाव मतदारसंघात आमदाराकडून झालेल्या कामावर आपण समाधानी आहात का?
नाही.
का बरं?
काहीच नाही, कारण आमचे गड्डे मुजले, नाल्या पाय, हे रोड गड्डे, हे चिखोल सगळं झालेलं आहे. आणि एवढी मोठी निधी दिली, हे कुठे गेली काय गेली याचा ताळमेळच नाही ना. ग्रामपंचायतला एवढी मोठी निधी आणून दिली साहेबांना, काय त्याचा एखादा प्रश्न ठेवला आम्हाला बोलतच नाही हे ग्रामपंचायत. त्याच्यामुळे काय काय खुश राहणार लोक.
नवीन चेहरा म्हणून तुम्ही कोणाला पसंती द्याल, अमित दादांना की नकुल दादांना?
नकुल दादाला.